कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. देशाला पुढं घेऊन जायचं असेल तर मोठमोठे प्रकल्प उभारले गेले पाहिजेत. बेरोजगार तरुणांना कामही मिळालं पाहिजे. समृद्धीकडे वाटचाल झाली पाहिजे. मात्र समृद्धीकडे वाटचाल करत असताना कुठेही मनमानी होऊ नये याचीही दक्षता घेतली पाहिजे. केज परिसरातील काही शेतकरी आक्रोश करत आहेत की काही प्रकल्प उभारल्या जात आहेत, मात्र आमची कसल्याही प्रकारची संमती घेतल्या जात नाही. मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर माझ्या पाठीमागे जे शेतकरी उभा आहे, मागच्या कित्येक दिवसांपासून एका अतिशय गुंतागुंतीच्या प्रश्नाचा सामना करत आहे. सर्वांना ज्ञात आहे, बीड जिल्ह्यामध्ये Avada कंपनीने आपले जाळे पसरलेले आहे आणि वेगवेगळे प्रकल्प त्यांचे उभे आहेत. मात्र काही प्रकल्प शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या हिताचे जरी असले तरी काही प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय, अशा प्रकारची ओरड शेतकरी करत आहेत. आणि मागच्या 8 दिवसापूर्वी केज तहसीलला केज शिवारातील सर्वे नंबर मग 167 असेल, 174 असेल, 176 असेल किंवा 185 असेल, या सर्वे नंबरमधील शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की Avada कंपनीचे जे काही कर्मचारी आहेत ते विना परवानगी शेतामध्ये घुसतायत आणि सर्वे करतायत, कसल्याही प्रकारचा नियम त्याच्यामध्ये नाही. आणि हेच गाराणं पुन्हा आणखी मांडण्यासाठी केज तहसीलला सर्व शेतकरी जमा झालेले आहेत. नेमका प्रॉब्लेम काय आहे, नेमकी समस्या काय आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे हे आपण आता थेट शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ. मागच्या 8 दिवसापूर्वी आपण निवेदन दिलेलं होतं, काय नेमका प्रॉब्लेम काय आहे?
काही नाही, Avada कंपनीनं आवाज कुठलाही सर्वे न करता कुणाच्याही शेतामध्ये जाते, वेडीवाकडी लाईन घेऊन जाते आणि त्यांना कुठला काही बेस नाही, अगर काही नाही, काही नाही, सरळ आपले येते तर सर्वे करून तिथं खिळे टोकते, खिडक्या टोकते, मार्कअप टाकते आणि काही हे नाही, कुणाला सूचना देत नाहीत, काही नाही, काही नाही, त्यामुळे आमचं नुकसान होतंय.
सदरील काम करण्यासाठी अगोदर वर्तमानपत्रामध्ये नोटिफिकेशन दिलेलं होतं, 2 महिन्यामध्ये काही हरकत असेल तर तुम्ही नोंदवा म्हणून. मात्र तुम्ही म्हणताय की टावर सुद्धा उभा केले 2 महिन्याचा कालावधी पूर्ण होण्याच्या अगोदर, त्यावेळेस तुम्ही तक्रार केली आहे.
हो हो हो. तक्रार करण्याकरता आमच्याकडून सर्वे झालेला नव्हता ना. जो पूर्वी सर्वे झाला त्याच्या कोणी नाही तर कुणाच्याही शेतामध्ये जाते, ते कसंही करते, तर त्याला काही म्हणजे नियम नाही, काही नाही, काही नाही, सरळ आपले हरकत काय आता, जेव्हा आमच्या शेतामध्ये आले तेव्हा आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेलो होतो.
त्यावेळेस हरकत काय घेतली का? टावर एवढे मोठे उभा राहिलेले आहेत त्यावेळेस पासून खरं तर 13/3/2025 त्यांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याचा कालावधी 13/5 ला संपला.
दुसरीकडून होता.
तर
सर्वे त्यांचा एके ठिकाणी केलेला असेल अगर नसेल, त्याची त्यांनाच माहिती काय आहे, ते काही कुणी क्लिअर डिक्लेअर केलेलं नाही अगर काही नाही काही नाही. पण आता आमच्या शेतामध्ये विनाकारण येऊ लागले.
नेमकं आता तहसीलदारकडे काय आहे, नेमकं मागणं काय आहे?
आम्ही सांगितलं त्यांचे सर्वे झाले, त्यांना बोलवलेलं आहे कंपनीच्या लोकांना, पोलीस स्टेशनला. आम्ही ते सर्वे करता आलो त्यावेळेस आम्ही त्यांना विरोध केला होता. त्यांना सांगितलं होतं तुम्ही काम थांबवा, आम्ही तहसीलदारकडे जातोय, तहसीलदार बोलतोय, त्यांची परवानगी घ्या, आम्हाला तर विश्वासात घेऊन तुम्ही करा.
काय आज जर प्रश्न नाही सुटला तर नेमकी काय भूमिका राहील?
नाही, आता आंदोलन करावं लागेल, आपण उपोषण करावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही दुसरा. जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न येतो त्यावेळी काहीतरी पर्याय करावा लागेल लोकशाहीत.
आपण पाहू शकता, 2 महिन्यापूर्वी Avada कंपनीने नोटिफिकेशन काढलेलं होतं 13/3/2025 ला. मात्र शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी सर्वे एकीकडे केलेला आहे आणि प्रत्यक्षात काम एकीकडे करत आहेत. आज तहसीलदार यांच्याकडे त्यांच्या दालनामध्ये आपलं गाराणं घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी जर त्यांचं समस्येचं समाधान जर नाही झालं तर ते तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचं शेतकरी प्रत्यक्ष या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. Sakriynews साठी DD Bansode.